नागपूरमधील महाल परिसरात 17 मार्च रोजी उसळलेल्या हिंसाचार प्रकरणी पोलिसांनी आणखी तिघांना अटक केली आहे. या कारवाईनंतर आतापर्यंत एकूण 125 पेक्षा जास्त जणांना अटक करण्यात आली असून पोलिसांच्या विशेष 18 पथकांकडून अद्याप फरार आरोपीचा शोध सुरू आहे.
या हिंसाचारात अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली होती, तसेच काही ठिकाणी जाळपोळही झाली होती. नागपूर पोलिसांनी सुरुवातीपासूनच या प्रकरणाचा तपास सुरू ठेवत वेगवान कारवाई केली. या तपासात सायबर पोलिसांनी एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरला देखील अटक केली आहे. या इन्फ्लुएन्सरवर समाजात द्वेष पसरवणारे आणि हिंसाचाराला चिथावणी देणारे पोस्ट शेअर केल्याचा आरोप आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. तसेच समाज माध्यमांवर आक्षेपार्ह किंवा भडकाऊ मजकूर पोस्ट करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.